नमस्कार मंडळी, आज आपण करतोय मस्त असा डाळ तांदूळाचा ढोकळा. ढोकळ्यांच्या सगळ्या प्रकारापैकी माझा हा आवडता प्रकार आहे. आवडता प्रकार असायचं कारण म्हणजे चवीला छानच लागतो, दुसरा हा ढोकळा कधीही फसत नाही. अगदी सोप्या रीतीने हा ढोकळा करू शकतात. तर यासाठी आपण घेतली आहे पाऊण वाटी चणा डाळ, पाव वाटी घ्यायची उडदाची डाळ आणि एक वाटीभर घ्यायची आपल्याला तांदूळ. आता हे व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आहे आणि एक 4 ते 5 तास तरी आपल्याला भिजू द्यायचे, म्हणजे आपली डाळ तांदूळ व्यवस्थित भिजले जातील. तर मी 4 ते 5 तासांनी आपले हे डाळ तांदूळ व्यवस्थित भिजले गेले. त्यानंतर आपण काय करायचं, यातलं पाणी बाजूला काढून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ तांदूळ सगळं घालायचं आहे. त्याचबरोबर 2 चमचे आंबट दही घालायचं आहे. लागलंच तर ते आपण भिजवलेलं पाणी ना तेच वापरायचं आणि मिक्सरला मस्तपैकी बारीक वाटून घ्यायचं आहे. छान बारीक वाटलं का ढोकळा पण छान मऊ होतो, फार जाड वाटायचंच नाही आहे, थोडंसं रवाळ चालेल पण बारीकच वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर याला काय करायचं आहे, झाकून ठेवायचं आहे आणि मस्तपैकी फर्मॅन्ट होऊ द्यायचं आहे. हिवाळा असेल तर तुम्हाला 10 ते 12 तास लागतील, उन्हाळ्यात अगदी 7 ते 8 तासात व्यवस्थित फर्मॅन्ट होतं. तर बघा आपलं बघा मस्तपैकी हे फर्मॅन्ट झालेलं आहे. त्यानंतर आपण घेतल्या हिरवी मिरची, आलं हे मिक्सरला याचा क्रश करून घ्यायचा आणि तो घालायचा. हे स्किपही करू शकतात, परंतु आलं आणि हिरवी मिरची घातली का चव जास्त छान येते. हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं आहे, साखर घातली आहे चमचाभर आणि थोडंसं तेल घालायचं आहे. आता काय करायचं, यापैकी आपण जेवढे प्लेटचा ढोकळा लावणार तेवढंच पीठ बाजूला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अगदी थोडासा सोडा घालायचा, अगदी 2 चिमटी सोडा घालायचा, कारण पीठ छान फर्मेंट झालं आहे त्यामुळे फार सोड्याची गरज लागत नाही. आणि सोडा म्हणजे आपण सोडा घालायच्या आधी ना आपलं स्टीमर म्हणजे आपण एका कढईमध्ये पाणी छानपैकी उकळायला ठेवलं आहे, त्याला छानपैकी खतखत उकळी आलेली आहे, ते पहिले तयार करायचं, नंतर सोडा घालायचा. वरतून थोडंसं लाल तिखट घातलं आहे, ते सुद्धा स्किप करू शकतात. आणि त्यानंतर बघा आपलं पाणी छान उकळलेलं आहे, त्यामध्ये ही प्लेट ठेवायची आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि मस्तपैकी याला आपण ढोकळा छान वाफवून घ्यायचा आहे. इथे लक्षात ठेवायचं आहे, ढोकळा वाफवताना 12 ते 13 मिनटं तरी उघडून बघायचं नाही, नाहीतर तो आतून छान फुलून येत नाही. तोपर्यंत आपण चटणी केली आहे, जेवढी कोथिंबीर घेतली आहे तेवढाच पुदिना घेतला, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, आल्याचा एक छोटासा तुकडा, जिरं, डाळं घातली 2 चमचे, चिंच घातली, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर काळं मीठ घातलं, थोडंसं पाणी घालून मस्तपैकी याची पुदिन्याची आपली हिरवी चटणी तयार. तोपर्यंत बघा आपला ढोकळा छान फुलून आलेला आहे. तो बघायचा आपण, बघा व्यवस्थित शिजलेला आहे. आणि त्यानंतर आपण ढोकळा थोडासा गार होऊ द्यायचा आहे, म्हणजे त्याची वाफ जाऊ द्यायची आहे. त्यानंतर आपण ढोकळा व्यवस्थितपैकी आपल्याला आवडत्या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. आणि बघा मी तुम्हाला दाखवते ढोकळा कसा झाला, अगदी स्पॉन्जी आपला ढोकळा तयार होतो, मस्त स्पॉन्ज आलेला आहे त्याला. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची आहे, हिंग घालायचं आहे, कढीपत्त्याची पानं घालायची, ती मोहरी आपल्या ढोकळ्यावर घालायची की ढोकळा आपला तयार.